लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. पोलीस कवायत मैदान येथील कार्यक्रमात राष्ट्रध्वज फडकावून त्यांनी राष्ट्रध्वजाला वंदन केलं. यावेळी शानदार संचलनाद्वारे राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली गेली. संचलनामध्ये पोलीस दलाचे पुरुष आणि महिला पोलीस तसेच गृहरक्षक दल, वाहतूक पोलीस, बँड पथक, श्वान पथक, वज्रवाहन, सायबर सेल जनजागृती वाहन, क्षयरोग दूरीकरण वाहन, बालविवाहास प्रतिबंध जनजागृती वाहन तसेच New Arts and Commerce Science महाविद्यालय, Trimurti Public School Nevasa, Athare Public School, Varka High School, Carmel Convent School, Divate Patil Public School, Snehalaya School, Meher English School यातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या पथकांनी सहभाग घेतला. शहीद नायक एकनाथ कर्डिले यांना पंतप्रधान श्रीमती शेख हसीना गणप्रजातंत्रात्मक बांगलादेश सरकारद्वारे मिळालेले सन्मानपत्र वीरपत्नी कौशल्याबाई कर्डिले यांच्याकडे पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रदान केलं गेलं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपवनसंरक्षक धर्मवीर साळ, उपवनसंरक्षक यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.